इचलकरंजीतील कृष्णा पाणी योजनेची मुख्य जलवाहिनी बदलली, पण त्यानंतर रिंग रोड दुरुस्तीचं काम रखडलंय. खड्डेमय रस्त्यामुळे वारंवार अपघात होत असून वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. त्यामुळं माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली आज स्थानिक नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. शिवाय रस्त्यावरील खड्ड्यांना पुष्पहार वाहून महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला.
इचलकरंजीला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेची मुख्य जलवाहिनी बदलण्यासाठी महापालिकेनं रिंग रोडवर खोदकाम केलं. जलवाहिनी बदलून 6 महिने उलटले तरी खोदलेल्या रस्त्याचं मुरमीकरण किंवा पॅचवर्क केलेलं नाही. परिणामी खड्डेमय रस्त्यावरून जाताना वाहनधारकांना जीव नकोसा होतो. त्यामुळं संतप्त झालेल्या लालनगर, नारायणनगर, सुतारमळा, जाधवमळा, लाखेनगर या परिसरातील नागरिकांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. शिवाय रस्त्यावरील खड्ड्यांना पुष्पहार वाहून अनोख्या पद्धतीनं महापालिका प्रशासनाचा निषेध केला. खोदकामापूर्वी पॅचवर्क करण्याची ग्वाही महापालिकेनं दिली होती. मुळात काम रखडलंय आणि आता 6 महिने उलटले तरी रस्त्याचं पॅचवर्क झालेलं नाही. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन रास्ता रोको आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम होते. त्यामुळं पोलिसांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतलं. त्यानंतर नागरिकांनी रस्ता दुरुस्त करण्याच्या मागणीचं निवेदन दिलं. या आंदोलनात माजी नगरसेवक अब्राहम आवळे, प्रकाश बरकाळे, विकी जावळे, अमर अळंदे, बाळकृष्ण हत्तेकर यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.